राहुरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये होळीचा सण उत्सवात साजरा करण्यात आला. अनिल बर्डे यांनी सांगितले होळी सणाचे महत्त्व. भारतातील अनेक राज्यांमध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणाला सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात. या सणाला एकीचे प्रतीक मानले जाते. सडेगावचे ग्रामपंचायत सदस्य अनिल बर्डे यांनी होळी या सणाचे महत्त्व सांगितले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की होळी या सणाला आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या रूढी परंपरा जपल्या पाहिजे. तसेच वाईट सवयी, वाईट विचार या गोष्टींचा होळीमध्ये दहन करून चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याचा त्यांनी व सर्वांनी प्रण घेतला. तसेच होळी या सणाच्या दिवशीच भगवान विष्णू यांनी नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यप या दैत्याचा वध केला होता व वाईटावर सत्याचा विजय झाला होता. या सणाचा लहान मुलांनी, बाळगोपाळांनी मनमुरादपणे आनंद घेतला.
जय आदिवासी. तर या ठिकाणी आपण होळी सणा सणानिमित्त जमलोय. आदिवासी भागामध्ये दिवाळी आणि होळी हे दोन सण प्रामुख्यानं साजरे केले जातात. आदिवासी म्हणजेच निसर्ग आणि निसर्गपूजक हा आदिवासी आहे. आदिवासी समाज हा निसर्गाला देव मानणारा समाज आहे आणि तो निसर्गाच्या सानिध्यात राहतोय. निसर्गाचं संगोपन, संवर्धन आणि जोपासना यासाठीच तो जगत असतोय. तरी आपल्याला सर्वांना या होळीच्या निमित्तानं एक चांगले चांगले संकल्प करायचे आहेत, जेणेकरून आपला जो आदिवासी समाज आहे हा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, तसेच शिक्षणाच्या बाबतीत तो मागा मागासलेला आहे. तर आपल्याला त्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त करायचंय. वाईट सवयी आहे ते आपल्या या होळीमध्ये त्याचं दहन करायचंय आणि चांगल्या गोष्टी कशा आपल्याला जोपासता येतील, आदिवासी संघटन कसं वाढवता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तरी सगळ्यांनी या होळीच्या दिवशी चांगले संकल्प करा, एकत्र या, आपली संस्कृती जोपासा, निसर्गाचं संवर्धन करा आणि निसर्गासाठी जगा. निसर्गाला देव मानणारा हा एकमेव समाज आहे, जनजाती आहे, तो आदिवासी.
उलगुलान टुडे न्यूजसाठी दिलीप माळी, राहुरी.